महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजित दादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त माननीय नीलकंठ माणिक शेट्टी व शेखर पेटकर यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुणे शहर व देसाई I hospital यांच्या संयुक्त विद्यमानाने केशवनगर शाखा सूरज वर्मा व युवक अध्यक्ष प्रभाग क्रमांक बावीस श्रीयश नीलकंठ माणिक शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली कोदरे माध्यमिक विद्यालय केशवनगर येथे शालेय विद्यार्थ्यांचे मोफत नेत्र तपासणी व आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले... या शिबिराचे उद्घाटन सौ वंदना कोद्रे शासन नियुक्त नगरसेविका व अमर आबा घुले कार्याध्यक्ष हडपसर विधानसभा यांच्या हस्ते करण्यात आले... या शिबिरास मुख्याध्यापक माननीय भगवान बनसोडे सर व शाळेच्या शिक्षिका शिक्षकांचे विशेष सहकार्य लाभले. त्यामध्ये श्री ताळे सर, सौ भुजबळ मॅडम, डोंबरे सर, शिंदे सर, सौ कापुरे मॅडम उपस्थित होत्या... यावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये सौ वंदना कोद्रे शासन नियुक्त नगरसेविका, अमर आबा तुपे कार्याध्यक्ष हडपसर विधानसभा, जितेनदादा कांबळे माजी पंचायत समिती सदस्य, doctor Lalasaheb Gaikwad, Devendra Bhat Pune cantonment bank विद्यमान संचालक, विक्रमजी लोणकर, राजेंद्र उर्फ धाडसी बापू गायकवाड, ऋषिकेश अजित गायकवाड, संतोष पाखरे, विजय दरेकर, गणेश ढाकणे, सागर बारदेसकर, अनुप घुले, राजू चपळे, नागेश पाटील, सोमनाथ कोठावळे, दत्ता जाधव, संजय बिराजदार, कुणाल लोणकर, राहुल प्रधान, अरविंद गुरव, बाळासाहेब चौधरी, कैलास जगधणे, निलेशदादा थोरात, गणेश उबाळे, यश ननावरे, शकील सुतार, आनंद बाराते, दीपक वाघ, नाना राऊत, गंगाधर हुनगुंद आदी केशवनगर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
कोदरे विद्यालयामध्ये आपल्या सर्वांचेच नेते आदरणीय अजितदादा पवारसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या राष्ट्रवादी केशवनगर भागातील सर्वच मान्यवर, मग निळकंठजी शेट्टी साहेब असतील, आमचे सहकारी जितीनभाऊ कांबळे असतील, या भागातल्या नगरसेविका कोदरेताई असतील, देवाजी भट असतील, गणेशजी ढाकणे असतील, सर्वच उपस्थित मान्यवर, डॉक्टर साहेब असतील, या ठिकाणी सर्वच मान्यवर. खऱ्या अर्थानं दादांचा वाढदिवस म्हणजे महाराष्ट्रामध्ये एक आनंद उत्सव, एक जल्लोष, एक सण या पद्धतीने सर्वांनीच आपला आपल्या भागामध्ये तो वाढदिवस अतिशय उत्साहाने साजरा केला. आपण आपल्याला माहिती असेल की पुणे ते बारामती एक मोठी सायकल स्पर्धा त्या ठिकाणी आयोजित केलेली होती आणि अतिशय उत्स्फूर्तपणे त्याला तो प्रतिसाद मिळाला आणि यशस्वीरित्या संध्याकाळी एक जल्लोषाचा कार्यक्रम बारामती इथे त्या ठिकाणी झाला. असेच कार्यक्रम अनेक पक्षातल्या पदाधिकाऱ्यांनी मोठ्या उत्साहाने त्या ठिकाणी घेतले. त्याबद्दल मी हडपसर विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने तसेच आमदार चेतनदादा तुपे पाटील यांच्या वतीने मी सर्वच पदाधिकाऱ्यांना त्या निमित्त धन्यवाद देतो. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दादा असतील, त्याचप्रमाणे संपूर्ण महायुती असेल, यांचे हात बळकट करण्यासाठी तळागाळातल्या आज मतदारांपर्यंत म्हणा किंवा नागरिकांपर्यंत आपण त्या ठिकाणी पोहोचलो पाहिजे, त्यांच्या अडीअडचणी सोडून घेतल्या पाहिजे आणि व्यापक विचार करून त्या ठिकाणी आपण भविष्य काळामध्ये राजकारण आणि समाजकारण करत असताना एक चांगल्या पद्धतीचं काम आपल्या या केशवनगर भागामध्ये आणि या संपूर्ण हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये झालं पाहिजे, हीच अपेक्षा ह्या वाढदिवसानिमित्त मी करू इच्छितो. मला ह्या कार्यक्रमानिमित्त आमंत्रित केलं, माझा या ठिकाणी सन्मान केला, त्याबद्दल मी आयोजकांचं आभार मानतो आणि पुन्हा एकदा दादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा त्या ठिकाणी देऊन थांबतो. धन्यवाद.
या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाचं आज गेल्या आठवड्याभरापासून केशवनगरमध्ये भरपूर चांगल्या पद्धतीत या ठिकाणी कार्यक्रम साजरे होत आहे. त्याच पद्धतीने आज केशवनगरमध्ये फुले शाळामध्ये एक चांगला असा उपक्रम म्हणजे लहान मुलांचे डोळे तपासण्याचा एक कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणला. ते ज्यांनी घडवून आणला ते माणिकजी शेट्टी असतील, ते आपले पेटकर साहेब असतील, तसेच आमचे सहकारी मित्र सूरज वर्मा असतील, या सर्वांनी या ठिकाणी खूप चांगला असा प्रयत्न करून एक चांगलं शिबिर घडवून आलं. या कार्यक्रमाला सर्वच केशवनगरचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व नेते उपस्थित होते. मी पुन्हा एकदा अजित दादांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार. आज केशवनगरमध्ये कोदरे शाळेत माणिक शेट्टी आणि वर्मा यांनी जे आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे त्यामध्ये नेत्र तपासणी असेल, लहान मुलांची आरोग्य तपासणी असेल, या तपासणीमध्ये सर्व विद्यार्थ्यांनी तपासणी करून घ्यावी अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि माणिक शेट्टींनी जो चांगला उपक्रम राबवला आहे त्याला शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या केशवनगर भागाचे अध्यक्ष सूरज भाऊ वर्मा आणि माणिक शेट्टी यांच्या अध्यक्षतेखाली आज एच व्ही देसाई यांच्या माध्यमातून डोळे तपासणीचं शिबिर झाला. असे भरपूर कार्यक्रम आपण त्यांच्या वाढदिवसानिमित्त घेतलेला आहे. आणि मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की दादांना पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं आणि त्यांच्या आशा आकांक्षा नक्कीच पूर्ण हो अशी मी केशवनगर मुंढवा मांजरी नागरिकांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो. आणि जे व्रत माणिक शेट्टींनी घेतलेलं आहे की पूर्ण केशवनगर राष्ट्रवादीमध्ये करायचंय, ती इच्छा त्यांची पूर्ण व्हावं अशी मी परत त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री व महाराष्ट्राचा गाडा चालवण्याचे ही क्षमता असलेले आमचे असे नेते सन्माननीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण आदर्श कोदरे माध्यमिक विद्यालय या ठिकाणी एच व्ही देसाई हॉस्पिटल व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुणे शहर व केशवनगरच्या वतीने या ठिकाणी आपण नेत्रदान शिबिर आयोजित केलं आहे. त्यानंतर या ठिकाणी आरोग्य तपासणी शिबिर करून त्यांना मोफत औषध उपचार करण्यात येणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी मोतीबिंदू मोतीबिंदूचा त्रास असेल त्या मोतीबिंदूचाही आपण मोफत उपचार आणि त्यांचं ऑपरेशन या ठिकाणी आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाचे आयोजक सन्माननीय प्रभागाचे अध्यक्ष आमचे चिरंजीव सन्माननीय श्रीजी माणिक शेट्टी व या केशवनगरचे सन्माननीय फादरवरचे अध्यक्ष सन्माननीय सूरज वर्मा व त्यांचे सर्वच पदाधिकारी मिळून या ठिकाणी आयोजित केलं. फक्त आम्ही त्यांना मार्गदर्शन केलं. त्यामुळे सर्वांचंच या ठिकाणी आम्ही आलेल्या सर्व पाहुण्यांचं व सर्व आपल्या चॅनलचं देखील या ठिकाणी मी असं सन्मान करतो व या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय धन्यवाद.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आपल्या सर्वांचे लाडके अजितदादा यांच्या वाढदिवसानिमित्त या केशवनगर भागामध्ये कोदरे विद्यालयामध्ये या पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस सन्माननीय आमचे मित्र नीलकंठ माणिक शेट्टी, त्याचबरोबर पुणे शहर राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष सन्माननीय शेखर पेटकर, त्याचबरोबर या केशवनगरचे अध्यक्ष सन्माननीय सुरेशदादा वर्मा या सर्वांनी मिळून, त्याचबरोबर केशवनगरच्या राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाच्या सर्वच कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी या शाळेच्या लहान मुलांसाठी एच व्ही देसाई या हॉस्पिटलच्या माध्यमातून डोळे तपासणी आणि आरोग्य शिबिर या या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. त्याला माझ्या मनापासून अशा शुभेच्छा आहेत. आपल्या मुलांची काळजी आपले आई वडील घेतात, परंतु केशवनगरचे राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी यांनी या कोदरे विद्यालयाच्या सर्व लहान मुलांची जबाबदारी या ठिकाणी घेतली आणि त्यांच्या आरोग्याची काळजी करून या ठिकाणी शिबिर आयोजित केल्याबद्दल सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाचे मी मनापासून सर्व पदाधिकाऱ्यांचे कार्यकर्त्यांचे मी मनापासून धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठिकाणी महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त जे नेत्र शिबिर व आरोग्य शिबिर आमचे सहकारी माणिक शेट्टी आणि तसेच पेटकर साहेब यांनी आयोजित केलं, त्या कार्यक्रमाला आपण सर्वजण उपस्थित राहून जी शोभा वाढवली त्याबद्दल मी आपले सर्वांचे आभार व्यक्त करतो. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी केशवनगर या वतीने आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त कोदरे माध्यमिक विद्यालय प्राथमिक स्कूल येथे आरोग्य शिबिर व डोळे तपासणीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.
मी शेखर पेटकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा पुणे शहर उपाध्यक्ष. आज या ठिकाणी कोदरे माध्यमिक विद्यालयामध्ये I checkup camp आणि आरोग्य शिबिर आपण आयोजित केलेलं आहे. त्या ठिकाणी उत्तम प्रतिसाद मिळतोय. शाळेतील साधारणतः एक दीडशे विद्यार्थ्यांना त्याचा लाभ मिळणार आहे आणि या ठिकाणी उपस्थित मान्यवर पण आले होते. अमर आबा तुपे, आपले स्वीकृत नगरसेविका अ, वंदनाताई कोदरे, माझे सहकारी मित्र माणिकजी शेट्टी, सूरजजी वर्मा, नितीन भाऊ कांबळे या सगळ्यांनी मिळून आपण हा जो शिबिर आयोजित केले त्यासाठी सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.
नमस्कार. आज अ, केशवनगर येथे कोदरे विद्यालयामध्ये अजितदादा पवार यांच्या अ, वाढदिवसानिमित्त नेत्रदा अ, नेत्र तपासणी शिबिर व आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. स्थानिक हडपसर विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्ते, पदाधिकारी व पुणे शहर अ, सरचिटणीस माननीय निळकंठ माणिक शेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा हा शिबिराचा कार्यक्रम आयोजित केला होता. तरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट उद्योग आणि व्यापार विभाग यांच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा व दादांना दीर्घायुष्य लाभावं हेच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.